हो.
मी भात पण आणलाय.
काय नाटक आहे हा? प्रत्येक वेळी नाटक करायचं का? दिले ना तुला चिकन सूप दिलंय ना, ए पाडशील. हा, काय प्रॉब्लेम आहे तुला? ते दिलं ना चिकन सूप, मग तू ते सगळ्या गोष्टी काही चमच्याने भरवायचे का? सांग बरं, तू कधी खाणार? तू कधी खाणार सांग? हा, स्वतः खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे ना बाबू. हा, ए राजा, उठ, उठून बस, उठून बस, चल चल उठून बस, लवकर लवकर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, चिकन टाकून आणले मी सगळं, हे बघ.
उठ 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 उठ. चमच्याने सारखं सारखं तुला भरवायचं का असं हाताने चमच्याने?
असाच करतो अगं, हा असाच करतो.
हा, स्वतःहून खाणार नाही तू? मग काय फायदा तुला डॉक्टरकडे नेण्याचा? हे असं नाटक चाललेलं आहे आमच्या खंडूचं.
हात.
ह्याने जोपर्यंत हा खाणार नाही तोपर्यंत ह्याची तब्येतीमध्ये काही फरक पडणार नाही. किती औषधं द्या, काही फरक होणार नाही. औषधांबरोबर खाणं पण महत्त्वाचं आहे. हा, व्यवस्थित खा, व्यवस्थित खा. ए खा ते. मी फटके दे ना तुला आता, जास्त तुझे लाड झालेत. खा, हळूहळू खा. झाला, झोपला लगेच लवणतो.